तिऱ्हे गावाला पुराच्या पाण्याचा फटका बसला असून पाणी ग्रामस्थांच्या घरात गेल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत.
शहराच्या 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या तिऱ्हे गावाला पुराच्या पाण्याचा जोरदार फटका बसला आहे. सीना नदीच्या तीरावर असलेल्या तिऱ्हे गावात सर्वत्र पाणी शिरले. ग्रामस्थांच्या घरात पाणी शिरल्याने दैना उडाली. मागील 2 दिवस पावसाचे प्रमाण कमी झाल्याने सीनेच्या नदीपात्रातील पाणी आता ओसरू लागले आहे. सीना नदीला अचानकपणे आलेल्या या पुराने गावातील प्रत्येक रहिवासी आपली घरदारं सोडून इतर ठिकाणी स्थलांतरित झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळाले. पण आता पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर प्रत्येक पाऊल आपल्या घराकडे वळलं, तेव्हा काही घरात पुराच्या पाण्याने कष्टाने उभा केलेला संसार चक्क आडवा झाल्याचे पाहायला मिळाले. हे सारं चित्र पाहून प्रत्येक ग्रामस्थाच्या डोळ्यात आसवं दाटली होती आणि असाच काहीसा प्रसंग हेळवे नावाच्या परिवारावर कोसळला आहे. कोमल हेळवे या तिऱ्हे गावातील तरुणीचा 30 ऑक्टोबर रोजी विवाह ठरला होता. कोमलच्या परिवाराने पुढच्या महिन्यात लग्न असल्याने अतिशय आनंदात आणि उत्साहात लग्नाचा बस्ता आणून ठेवला. मात्र 3 दिवसापूर्वी अचानकपणे नदीला पूर आल्याने घरातील सर्व लग्नाचे सामान आहे तसं सोडून आपला जीव मुठीत घेऊन हेळवे परिवार बाहेर स्थलांतरित झाले. पाणी ओसरल्यानंतर साहजिकच संपूर्ण गोष्टींची ओढ लागल्याने हेळवे परिवार पुन्हा घरी परतले. मात्र आल्यानंतर मुलीच्या लग्नाची लगबग सुरू करावी या विचाराने पुढे सरसावलेल्या या कुटुंबाला अतिशय वाईट प्रसंगाला तोंड द्यावे लागले. लग्नासाठी हेळवे कुटुंबानं जी काही तयारी केली होती, जो काही बस्ता बांधला होता, साहित्याची रुखवताची खरेदी केली होती, ते सारं सामान या पुराच्या पाण्यात खराब झालं होतं, वाहून गेलं होतं. आता पुन्हा लग्नाचा बाजार कसा करावा, पैशाची तजवीज कशी करावी, अशा विचाराने हेळवे कुटुंबातील सर्व सदस्यांच्या डोळ्यात आसव दाटली. ढसाढसा रडणाऱ्या माऊली आणि बापाचं काळीज हेलावून गेलं. या परिस्थितीनं
माझ्या घरात पूर्ण पाणी शिरलेलं आहे. माझा सगळा संसार मी जरा सुद्धा काढला नाही, सगळं वाटोळ झालेलं आहे. माझ्या मुलीचं लग्न जमलंय, 30 ऑक्टोबर आहे. सगळी वस्तू भिजली, मी बस्ता बांधलेला आहे. माझ्या टपरीत पाणी आहे, छोटीशी टपरी आहे. माझ्या कामाला कोण नाही, माझा नवरा अपंग आहे.
परंतु हे ज्यावेळेस पाणी येत होतं त्यावेळेस तुम्ही
हे कधीच नाही असं मी जन्मली असं पाणी नाही.
म्हणजे ज्यावेळेस पाणी येत होतं कसं कळालं तुम्हाला पाणी वाढायला?
पाणी तो म्हणजे एकदमच पाणी आलंय असं आम्हाला जाणवलंच नाही. पाणी असं एवढं येईल म्हणून असं काय वाटतील त्या पाण्यानं, तरी पण आम्हाला एवढं आलं असं एवढं येईल असं वाटत नव्हतं आम्हाला.
कसं तुम्ही शिफ्ट झाला काय सगळं?
काय असं म्हणजे आम्हीच घरातली कायच वस्तू नेली नाही असंच. आमची गावकरी लोक आलती, आम्ही गावकरी लोकांनी बाहेर नेऊन हे केलं.
कोण आले होते का आमदार?
हा, आमदार खासदार कोण आहे त्यांचे कर्मचारी गावातली सगळ्या आलती बघा. हा, आमदार खासदार कोणीच आमच्यापर्यंत आले नाहीत.
हे चित्र पाहणाऱ्या सर्वांनाच रडू आवरले नाही. पण आता खरा प्रश्न हा आहे, आता शासन या वधू होऊ पाहणाऱ्या तरुणीला, तिच्या कुटुंबाला, या हेळवे कुटुंबाच्या मदतीला येणार का, धावणार का? या लेकीचा बाप, पोरीचा संसार पुन्हा कसा उभा राहणार, याकडं सर्व गावाचं लक्ष लागलं आहे.